आजपासून गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी पुणे हे सज्ज झालेलं आहे. आता आपण आहोत पुण्यातील पहिला सार्वजनिक गणपती असणाऱ्या भाऊसाहेब रंगारी गणपती जवळ. आपल्यासोबत या भाऊसाहेब रंगारी गणपतीचे उत्सव प्रमुख पुनीत बालन सर आहेत. सर, काय सांगाल, आज उत्सवाला सुरुवात होते,
कलावंत पथकातल्या वादकांना विनंती आहे, मोजक्या मंडळींनीच सलामी द्या, बाकीचे मिरवणुकीसाठी पुढे मार्गस्थ व्हा.
नक्की आज आनंद आहे. आज अ, आपल्या लाडके बाप्पाचं आगमन होईल. आता गजर मिरवणुकीची सुरुवात झाली. आता सल ढोलताशा पथक इथे भवना पुढे सलामी देत आहेत आणि गजर देत आहेत आणि बरोबर एक पंधरा वीस मिनिटात आपला लाडका बाप्पा त्याच्या अ, पारंपरिक रथात अ, आगमन होऊन मिरवणुकीची सुरुवात होईल आणि साडेबारा वाजता ठीक अ, पद्मश्री कैलाश खेर यांच्या हस्ते आज अ, श्रींची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
सगळ्याच्या सगळ्या वादकांनी इथे वादन करायला पाहिजे असं नाहीये. मोजके वादकच इथे सलामीचा गजर करा, बाकीचे मुख्य मिरवणुकीकडे वादन करा.
वर्षभराच्या काळानंतर बाप्पांचं पुन्हा आगमन होतंय, काय भावना आहेत?
आनंद आणि जल्लोष आणि उत्साह हे असतो नेहमी गणेश उत्सवात. आप-, आम्ही आतुरतेने वाट पाहतो की आपला लाडका बाप्पाची आगमन कधी होईल आणि आज वर्षभरानंतर आपल्या लाडके बाप्पाचं आगमन होतंय, त्याचा खूप आनंद आहे.
दिवसभराचं कसं नियोजन असणार आहे सर?
आज दिवसभर मी तेच म्हणलं, पहिली प्राणप्रतिष्ठा होईल ती महत्वाची आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यावर जे विविध धार्मिक कार्य असतात ते दिवसभर चालू राहील.
आपण बघतोय की भाऊसाहेब रंगारी गणपतीची प्राणप्रतिष्ठा आज दुपारी साडेबारा वाजता होणार आहे. कैलाश खेर यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पार पडणार आहे. परंतु आपण बघतो की या ठिकाणी भाऊसाहेब गणपतीला मानवंदना देण्यासाठी ढोल ताशा पथकांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ढोल ताशा पथकं जी आहे ते भाऊसाहेब रंगारी गणपतीला मानवंदना देत आहेत. पुण्यामध्ये मोठा जल्लोष जो आहे या गणेश उत्सवाच्या निमित्ताने पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी सावंतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.